अंतकरणातला भाव पाहतो. पंढरीनाथजी, रामायण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि आता पुन्हा पुन्हा तेच सांगत नाही. आता सांगितलं मतंग ऋषीची शिष्य असलेली कोण? शबरी. ज्या शबरीनं कित्येक हजार वर्ष अंतकरणामध्ये भाव ठेवला आणि देवाची वाट बघायला लागली. सारखं शबरी म्हणते, काय म्हणते? जब मेरे राम जी का, हा बघा म्हणजे आधीच म्हणाले, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन हो. दररोज माझ्या शबरीनं जवानपणापासून लक्ख म्हातारी होण्यापर्यंत दररोज अंगण झाडावं, सडा टाकावा, फुलं अंतरावे आणि म्हणावं, आज माझे प्रभू रामचंद्र येणार आहेत, आज माझे आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन होणार आहे. सारखी वाट अंतकरणामध्ये ठेवून बघितली आणि ज्या वेळेला प्रभू रामचंद्र आले त्यावेळेला शबरीची अवस्था कशी झाली हो? देहभान विसरून गेली. माझ्या रामाला आता मी वनात राहणारी आहे, वनामध्ये या सीझन मध्ये बोराशिवाय दुसरं काहीच नाही, दुसरं काय देऊ म्हणून ती बोर घेऊन येते. पण तिला वाटतं प्रभू रामचंद्राला एखादं मी बोर देईन आणि ते आंबट लागलं तर माझ्या प्रभूला आंबट कसं बोर देऊ, म्हणून शबरीनं काय केलं, एक बोर घ्यावं, गोड आहे का नाही बघावं, गोड दिसलं तर ठेवावं आणि आंबट वाटलं तर फेकून द्यावं. गोड गोड बोर ठेवले. प्रभू रामचंद्र आल्याबरोबर रामांच्या समोर, प्रभू रामचंद्रांच्या समोर ती बोराची टोपली ठेवली आणि म्हणली, देवा हा प्रसाद आहे, घ्या. तुम्हाला माहिती आहे, आता महाराजांनी सांगितलं, लक्ष्मण ते बघून हसायला लागले आणि तेच भक्ताच्या भावाला लक्ष्मण हसले, हाच शाप लागला असावा कदाचित, आणि त्याच बोराची वल्ली झाली, तुम्हाला माहिती आहे. आणि नंतर त्याच बोरानं लक्ष्मणाला उठवले की नाही? अहो ते बोर जे उष्टे करून ठेवले होते माझी शबरी कशा अवस्थेत होते, कित्येक हजार वर्षे डोकं इंतरलंच नाही.
डोक्याला शॅम्पू, डोक्याला साबण, डोक्याला कोणतं तेल आहे का हो तिच्या? मेरे सौंदर्य का राज सिर्फ लक्स. काही साबणानं आंघोळ हाय का कोलगेट हाय का कोणतं दंतमंजन हाय? दातावर इतका मोठा थर चाललेलं जात, तशा दातानं उष्टे केलेले बोर माझ्या प्रभू रामचंद्रांनी मिटक्या देत खाल्ले. देवाला तिचे दात कसे आहेत महत्वाचे वाटले नाही, तिचं रूप कसं आहे देवानं बघितलं नाही. आम्ही साने थोर न मने भावाचे पाहुणे. देवानं काय बघितलं? अंतकरणाच्या ठिकाणी शबरीचा भाव बघितला. रामायणामध्ये आपण ऐकले. आता मी दुसरे दोन दृष्टांत सांगणार आहे. कृष्ण चरित्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कृष्णाचे दोस्त कोण कोण आहेत? पेंद्या, सुदाम्या, वाकड्या, बोबड्या आहेत की नाही? हे सगळे कुणाचे दोस्त आहेत? सगळे भगवान कृष्णाचे दोस्त आहेत. दोस्त म्हणजे सख्य भाव आहे. देवामध्ये आणि त्या मित्रामध्ये सख्य भाव आहे. खरं तर ते भक्तच होते हो. अंतकरणातनं जर भाव असला तर काय होत? काल्याच्या कीर्तनामध्ये तुम्ही अभंग ऐकला असेल. पाहती गोवळी खाय त्यांची उष्टावळी. एके दिवशी हे सगळे दोस्त घराच्या बाहेर खेळत होते आणि घरामध्ये पेंद्याच्या आईनं कढी करायला सुरुवात केली म्हणून. कढी कळते का? मस्त कढी, त्याच्यात जिरे टाकले, मोहऱ्या टाकल्या. आता आमच्या मायेही माहित आहे, कडक अशी कढीला फोडणी पडली आणि झन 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 वास बाहेर यायला लागला. पेंद्या म्हणला, माईनं आज लय झनझन कढी केलेले दिसाली आहे घरी म्हणला. आता खेळणं संपलं की जाऊन कढीचा रट्टा मारायचा. सगळ्या दोस्ताला सोडलं पेंद्यानं, मधी आला, आईला म्हणला, आई माय आज कढी केली असं वाटाले. म्हणले, होय रे बाळा, कढी केली आहे. म्हणला, माय काय झनझन कढी झाली आहे बघ, लई चांगली कढी झाली आहे. मला तर वाटायला अशी कवा कढी केली तिसच का नाही की. लईच प्रशंसा करायला लागला, लईच मोठेपणा गायला लागला. तेव्हा माईला बी लेकराचे गुण कळते. हे बघ म्हणली, पेंद्या तू किती बी माझं वर्णन केलास तर या कढीचा एक घोट सुद्धा तुझ्या दोस्ताला देणार नाही.
पेंद्याच्या मनामध्ये भाव काय होता की ही कडी माझ्या कृष्णाला प्यायला घेऊन जावं, ही कडी माझ्या कृष्णाला प्यायला घेऊन जावं. म्हणून माईची स्तुती चाललेली होती, माईचं वर्णन चाललं होतं. राहू दे, ऐकू येते. तेवढ्यामध्ये आईनं सांगितलं, कारण कौशल्यच म्हणजे यशोदेच आणि पेंद्याच्या माईचं भांडण झालं. यशोदेवर पेंद्याच्या माईचं राग होता आणि म्हणून सांगितलं, हे बघ पेंद्या, तुला प्यायला काय पाहिजे तेवढी मी कडी देते म्हणली, पण कृष्णाला कोणा दोस्ताला जर म्हणलास मग मात्र काही कडी मिळणार नाही. त्याच्या डोळ्यात पाणी चालू हो, म्हणला मला एवढी टेस्टी कडी लागायली, माझ्या मित्राला कृष्णाला तर किती कडी आवडल, आणि माय तर म्हणाली कडी द्यायची नाही. अंतकरणामधल्या भावाबद्दल मी तुम्हाला बोलायलो, कसा भाव असावा बघा. आता काय करावं, आता काय करावं असा विचार करायला लागलाय. तेवढ्यामध्ये माईला म्हणला, माय आमच्या दोस्ताला प्यायला नका देईनास तर देईनास, पण मला तर प्यायला देतीस का नाही? माय म्हणली, बाळा तुला 2 तांबे पे, 3 तांबे पे, नाही तर चरवी भर पे म्हणली, तुला देते, पण दोस्ताला काही देईन. आता विचार केला पेंद्यानं, माझ्या देवाला तर कडी न्यायची आणि माय तर काही नेऊ देना झाली. माय प्या म्हणाली, काय केलं माझ्या माया वा पेंद्यानं? पेंद्यानं तांब्या घेतला, तोंडाला लावला आणि इथं असं लॉक टाकलं. कशाला? गळ्याला लॉक टाकलं. कळतंय का लॉक? काय केलं? हा, कडी पिली आणि मधी काही जाऊ दिली. कसं झालं असेल तोंड हनुमंतरायच? तशीच तोंडामध्ये कडी घेतली हो. आणि आता विचार केला, एकही मिनिट घालवायचा नाही, माझ्या कृष्णाकडे असंच जायचं आणि आपल्या तोंडातली कडी देवाला पाजायची. काय प्रेम असेल, काय भाव असेल बघा. पण चांगल्या कामाला माणूस निघाला की त्याच्या रस्त्यामध्ये विघ्न लय येते.
पेंद्या रस्त्यानं पळालाय तर दोस्त कोणी बोलवाले, कोणी मध्ये आडवची आले. पेंद्याला काही सरक बी म्हणता येईना, काहीच बोलता येईना. पळत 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 नंदाच्या घरला गेला. असे कृष्ण तिकडं तोंड करून उभे होते. पाठीमागून हात लावला आणि हात लावून इकडे बघायला सांगितलं. कृष्णानं वळून बघितल्या बघितल्या खुणविला, हम्म, हम्म. देवानं तोंड उघडलं. देवानं तोंड उघडल्या बरोबर पेंद्यानं तोंडातल्या कडीचा चुळणा देवाच्या तोंडात सोडला आणि कडी तोंडात पडल्या पडल्या देवानं देखील मिटक्या मारीत कडी खाल्ली. त्या कडीची चव नव्हती. चव कशाला होती? त्याच्या अंतकरणामधल्या भावाला होती. आणि म्हणून देव जर आपल्याला प्राप्त करायचा झाला तर काय लागतंय? भाव लागतंय. हे एक उदाहरण मला तुम्हाला या निमित्तानं द्यायचं होतं. दुसरं एक उदाहरण मधुमंगलचं आहे. मधुमंगल नावाचा एक देवाचा असा जवळचा मित्र भक्त होता. या मधुमंगलचा देखील देवावर किती भाव होता बघा. कुणाचा? या मधुमंगलचा. एका दिवशी कृष्णानं सगळ्या दोस्तांनी बोलवलं आणि सगळ्या दोस्तांनी सांगितलं, "येऊ का रे," म्हणे, "उद्याच्याला सगळ्यांनी <clears throat> तुमच्या तुमच्या घरच्या शिदोऱ्या घेऊन या." काय घेऊन या? घरातून शिदोऱ्या घेऊन या. सगळ्या जणांनी मान हलवली. तिथं बसलेला जे मधुमंगल होता, त्याच्या मात्र डोळ्यात पाणी आलं. म्हणला, आपल्या घरी चार चार दिवस चूलच पेटत नाही आणि देवानं तर उद्या काही ना काही घेऊन या म्हणलेत, आता काय घेऊन जावं? विचार पडला मधुमंगलच्या मनात. हा मधुमंगल कोण होता हो? हा मधुमंगल होता शांडिल्य ऋषीचा ब्राह्मणाचं पोरग. घरी 18 विश्व दारिद्र्य, 8-8 दिवस, 4-4 दिवस चुलच पेटत नव्हती, तर आणावं काय? आता काय न्यावं? माझा देव तर, माझा मित्र कृष्ण तर म्हणलाय उद्या शिदोऱ्या घेऊन या, आणि शिदोऱ्या न्यायला तर आपल्याजवळ काहीच नाही. सगळेजण घरला आले. मधुमंगल बी घरी आला आणि आल्या आल्या आईला म्हणला, "अगं आई, उद्या माझ्या मित्रानं कृष्णानं सगळ्यांनी काही ना काही शिदोऱ्या आणाय सांगितल्यात, उद्या मला काय करून देतीस?"
लेकराचं बोलणं ऐकल्याबरोबर माईच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं आणि माय म्हणाली, बाळा, मागच्या 4 दिवसापासून चुलच पेटली नाही रे, घरामध्ये अन्नाचा कण नाही आणि उद्या तू घेऊन जातो म्हणतोयस, काय घेऊन जाणार आहेस? काहीच नाही बाळा घरामध्ये न्यायला, काहीच नाही घरामध्ये तुला द्यायला. कृष्ण देखील दररोज या मधुमंगलसाठी, माय वाजवू नको बेटा, आधीच तर डिस्टर्ब व्हायला, आधीच तर या मधुमंगलला दररोज भगवान कृष्ण आज यशोदेकडून दोन दोन पोळ्या घेऊन जायचा, कारण कृष्णाला माहित होतं याच्या घरी काहीच नाही. पण सगळ्या बरोबर म्हणले होते आणा. मधुमंगलनं आईला म्हटलं, आई म्हणली घरी काहीच नाही बाळा. सगळ्या जणांनी दुसऱ्या कुणा कुणा धपाटे करून घेतले, कुणा दसम्या करून घेतल्यात, कुणा पुऱ्या करून घेतल्यात, वेगवेगळ्या त्या दोस्तांनी वेगवेगळ्या शिदोऱ्या करून घेतल्या. आणि दुसऱ्या दिवशी सगळेजण कृष्णाच्या जवळ आले. मधुमंगल मात्र आईला म्हणतोय, अगं आई काहीतरी दे ना ग, मी देवानं मागितलंय, मित्रानं काहीतरी आण म्हणलाय, रिकाम्या हातानं कसं जाऊ, रिकाम्या हातानं कसं जाऊ. माय म्हणले, बाळा न्यायचंच असलं तर दुसरं काही नाही रे, 4 दिवसाचं घरात ताक आहे माय शिळ, जमलं तर तेवढं ताक घेऊन जा. मधुमंगलला वाटलं रिकाम्या हातानं जाण्यापेक्षा आता ये माझ्या माया पोती ऐकायला असू द्या, कीर्तन ऐकायला कुठे बी जाऊ, पोती ऐकायला येताना रिकाम्या हातानं येतात का हो माया? काही ना काही घेऊन येतात की नाही? मधुमंगल बी म्हणला, देवानं तर सांगितलंय, माय तर काही नाही म्हणतीय, रिकाम्या हातानं जाण्यापेक्षा माय 4 दिवसाचं शिळ का असना, कसं का असना, ताक तरी दे. भक्ती सांगतोय मी तुम्हाला, भाव सांगतोय मी तुम्हाला. त्या लोटक्यामध्ये ताक दिलं माईनं 4 दिवसाचं, 4 दिवसाचं शिळ ताक घेतलं. मधुमंगल निघाला, मधुमंगल निघाला आणि येता येता अर्ध्या रस्त्यामध्ये आला. माझे मायबाप होत्या ताकाचा कुमट वास यायला लागलाय आणि त्या उन्हानं ताकाला फेस आल्यासारखं दिसलं. मधुमंगलच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे देवा, असं कसं ताक तुला घेऊन जाऊ रे देवा, असं कसं ताक तुला घेऊन जाऊ. वाईट वाटलं. आणि हा मधुमंगल नावाचा मुलगा, कृष्णाचा मित्र, अंतकरणातून देवावर भाव असणारा मधुमंगल नाराज झाला आणि एका झाडाखाली नाराज होऊन बसला. नको रे बाबा, असलं विटक, असलं वास येणार, असलं ताक नेऊन फजिती करून घेण्यात मतलब नाही, दोस्त हसतील मला. नाराज होऊन त्या झाडाखाली बसला. माझे मायबाप हो, देवाला काय महत्वाचा आहे तर भाव महत्वाचा हे सांगायलो मी तुम्हाला. देवाच्या दर्शनाला फुल नाही मिळालं तर जमतंय, पान आणा, पान नाही मिळालं तर साखरेचा एक कण आणा, पण अंतकरणात भाव असू दे. नाराज झाला, झाडाखाली बसला. सगळेजण आलेत, शिदोऱ्या सोलल्यात, कुणाच्या तेलचे आहेत, कुणाच्या पुऱ्या आहेत, कुणाचे धपाटे आहेत, कुणाच्या जुंधळ्याच्या भाकरी आहेत, सगळं सोललंय. आणि भगवान श्रीकृष्ण सगळं बघतात. देवानं इकडं तिकडं बघितलं आणि एकदम देवाच्या लक्षात आलं कृष्णाच्या, अरे आपला मधुमंगल दिसत नाही, आपला मधुमंगल दिसत नाही. खूप वाईट वाटलं देवाला, अरे पोरो मधुमंगल आला नाही, त्याची गरिबी आहे रे, त्याच्या घरी 8-8 दिवस अन्न शिजत नाही, बहुतेक त्याच्या माईनं त्याला काही दिलं नसल म्हणून मधुमंगल आला नसल, माझा मधुमंगल आला नाही, मी काही या शिदोऱ्या खाणार नाही. देवाचा भाव सांगायलो तुम्हाला. ताडकन भगवान श्रीकृष्ण तिथनं उठले आणि पळतच मधुमंगलच्या घराकडे निघाले. माझे मायबाप हो, देवाला काय पाहिजे तर देव भावाचा. कशाची भूक आहे देवाला? देवाला भूक आहे भावाची. परत निघाले, माझा मधुमंगल कसा आला नाही, माझा मधुमंगल कसा आला नाही, माझा मधुमंगल कसा आला नाही. आणि पळत पळत मधुमंगलच्या घराकडे जाताना अर्ध्या रस्त्यात आले आणि थोडं बाजूला बघितलं तर झाडाखाली मधुमंगल बसलेला दिसला. आणि त्या मधुमंगलला बघितल्या बघितल्या देवाने मधुमंगलला बघितलं आणि मधुमंगलनं देवाला बघितलं. समोरच ते 4 दिवसाचं ताक होत. देवाला बघितल्या बघितल्या मधुमंगलला वाटलं, माझ्या देवाला असं ताक कसं दाखवू मी, काय वाटेल माझ्या देवाला. ते ताकाचा जे बुडगं होतं माझे माय हो, असं हातामध्ये असंच माग धरून ठेवलं.
आपल्या भक्ताची ही परिस्थिती बघितली, देव जवळ आले, म्हणले मधुमंगला का आला नाहीस रे तू? म्हणले देवा आमची थट्टा करायलात का? म्हणले तुम्ही, तुम्हाला माहित आहे माझ्या घरी 4-4 दिवस चूलच पेटत नाही देवा. तुम्ही तर काहीतरी आणा म्हणून सांगितलं, घरी तर काहीच नव्हतं. आणि खरं सांगू का म्हणले देवा, ही परिस्थिती कुण बनवली हो? तुम्हीच हो म्हणले. एखाद्याला गरीब बनविताव, एखाद्याला नको तेवढं देताव. कानोबा तुझी घोंगडी चांगली चांगली आणि आमासी का दिली वांगुली रे. आम्हाला का वंगळी दिली म्हणले, माझ्या घरी गरिबी असल्यानं देवा मी काही आणलं नाही म्हणले. अरे अरे अरे, असा विचार करतोयस रे तू. देव उठले आणि एकदम मधुमंगलाच्या जवळ गेले. आपल्या भक्ताला कवटाळून मिठी मारली. ते असे माग हात केलेला होता, ताकाचं लोटका हातात होतं, देवाला माहित नाही. त्या प्रेमामध्ये अशी मिठी मारल्या मारल्या त्या मधुमंगलाच्या हातातलं ताक असं हिसळलं, फाटलेले कपडे, कसलं तरी शरीर, त्या सगळ्या अंगावर 4 दिवसाचं ते विटलेलं ताक पडलं. ते ताक बघितलं, देव म्हणले मधुमंगला अरे आणायला तुझ्याकडे ताक होतं की? म्हणले नाही, याला काय झालं तुला? बघू दे तुझ्या माईनं दिलेलं ताक कसं आहे. आता ताक कुठं लोट केलं? ताक सगळं मधुमंगलाच्या अंगावर चाललंय. माझ्या मायावा त्या अंगावर पडलेलं, हातावर, तोंडावर सगळीकडे पडलेलं ताक माझ्या देवानं जिभेनं चाटून खाल्लं. किती गोड आहे रे मधुमंगला तुझं हे ताक, मला असं ताक कवाच मिळालं नाही मधुमंगला. किती गोड आहे तुझं ताक, किती गोड आहे ताक.
आणि सगळं अंग चाटून खाल्लं. ताक गोड होतं का हो? गोड होते. मंदू मंगलाच्या अंतकरणातला भाव. दुसरं एक उदाहरण सांगतो आणि थांबतो. भाव कसा असतोय, माईचा लेकरावर जसा असतोय तसा देवाचा देखील भक्तावर लय भाव. महाभारतातला प्रसंग आहे, तुम्हाला माहित आहे. शिष्टाईसाठी भगवान श्रीकृष्ण आले. शिष्टाई दुर्योधन राजाच पंचपक्वान्न बनवून ठेवले होते. कुण? दुर्योधन. शिष्टाईला भगवान आल्यानंतर दुर्योधन म्हणाले, देवा आज असा नंबर 1 तुमच्या जेवणाचा बेत बनविला बघा. उगन जवा तवा म्हणताव पुन्हा जेवतो पुन्हा जेवतो, नंबर 1 जेवण केलंय, आता जेवल्याशिवाय जाच. त्याच्या बोलण्यातला अहंकार देवाच्या लक्षात आला. याला श्रीमंतीचा अहंकार आहे, याला वाटतंय मीच लय पाची पक्वान्न बनवले की काय. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तिळभर जरी होय अहंकार मेरू तो समान भार देवा. देवाला अहंकार जमत नाही. त्या दुर्योधनाचं बोलणं ऐकलं, तो अहंकार बघितला. अरे म्हणले, हे आपला मोठेपणा दाखवाय बोलवाले, त्याच्या अंतकरणात काही भाव नाही. आताही बघा, मोठे माणसं जे शहाणे असते ते गरीबाच्या घरला जाते प्रेमानं बोलविणाऱ्या, पण अहंकार असणारा श्रीमंत माणसाच्या घरला जायला टाळते, नाही आता येळ नाही पुन्हा येतो. आणि गरीबाच्या घरला होऊन जाते ते शहाणे माणसं. देव म्हणले, दुर्योधना माफ कर म्हणले, मला भूकच नाही, माझ्याकडे काही येळ नाही, मला भूक नाही म्हणले, माझ्याकडे काही येळ बी नाही. दुर्योधन म्हणला, बघा बाबा चांगला मिष्टान्न नाही, खायचंय का नाही तुम्ही ठरवा. देव म्हणले मला भूक नाही, मी काही येत नाही. आणि देव जे सरळ निघाले, देव जे सरळ निघाले ते कुणाच्या घरी गेले? इदूर काकाच्या घरी. इदूर घरी काका घरी नव्हते, बाहेर बायको घरी होती. बाईनं कृष्णाला येताना लांबूनच बघितलं, आणि विदुर काकाच्या बायकोचा एवढा भाव, नवरा बायकोचा, की विदुराची पत्नी देहभान विसरून गेली. देव यायले, आपल्या घरला यायले, काही तिला देहावरच राहिली नाही. आणि देवाने विदुराच्या बायकोला बघितलं, देव बी भानावर. आता शक्तीमध्ये तीच आहे की हनुमंतरायन भरताचा जो भाव आहे का नाही, काय आहे प्रेम? आता ओवी ऐकली ना तुम्ही की प्रेम कसं आहे? दोघांनी काही एकमेका शरीरावर आपण भानावरच नाही. देव आले घरामध्ये आणि विदुराच्या बायकोनं तिथं खुर्ची ठेवलेली होती म्हण, मटकन खुर्चीवर बसली. एकच खुर्ची. देवाला खुर्चीवर तर बसा म्हणा, भानावरच नाही. तिनं खुर्चीवर आणि देव खाली. देव तिच्याकडे बघायला येत आणि ती देवाकडे बघायली. एवढाच भाव, काहीच कळणार. थोड्या वेळानं देव म्हणले, मला भूक लागली, लई भूक लागली, काही तर असलं तर देवर. और विदुराच्या घरची देखील एवढी गरिबी, विदुराची काही परिस्थिती म्हणावी दास म्हणून एक अभंगच आहे ना. हा, विदुराच्या भक्षिका घरी भक्षी कन्या. हो, काय केलं विदुराची बायकोला म्हणल्या म्हणल्या माय म्हणली काहीतरी देवाला द्यावं लागतंय. घरामध्ये केळं होते माझ्या माया, केळी केळी केळाचा अर्धा डझन पळतच घेतलं, आणलं. म्हणले देवा थांबा थांबा, म्हणले तुम्हाला केळ सोलून देते. काय केलं हो विदुराच्या बायकोन? केळ सोलायचं, मधला गाभा आपण खायचा, टरपल टरपल देवाला, आणि मधली केळीचा गाभा आपण खाली. या चार केळ खाजे तो चाललंय असं. विदुर काका बाहेरून आले आणि हे दृश्य बघितलं, बायको वरी आणि देव मंडळी खाली, या मस्तक मधली खेळाचा हवं आणि सालपट देव खायले. अरे रे रे रे, अरे कळाले की तुला भानावर आहेस की?
कुठं बसलीस तू आणि देव कुठं बसले? तू काय खायलीस आणि देवाला काय खायला द्यायलीस? वाईट वाटलं. एवढ्यावर मी विदुर बसले नाही. विदुरानं देवाला झापाय सुरुवात केली. म्हणले, देवा तिला कळणार तर कळणार, म्हणले तुम्ही तर शहाणे आहोत की, तुम्हाला तर कळावं की म्हणले आपण कसं खाली बसावं, तिला म्हणावं तू वरी कशी बसलीस आणि मला कशी खाली बसवावीस. तुम्ही तरी तिला म्हणावं की म्हणले तू मला साली कशी द्यालीस म्हणून. खरं सांगू म्हणले विदुरा, खरं सांगतो, तुझ्या घराकडे बघितलं की तुझ्या घरातल्या प्रत्येक वस्तूमध्ये माझ्याबद्दल एवढा भाव दिसतोय, एवढा भाव दिसतोय की मी माझं मीपणच विसरून जातो. मी कुठं बसलोय, मी काय खायलोय, मला काहीच कळत नाही रे. देव भावाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयाला. किती उदाहरण सांगू तुम्हाला? सांगू एक एक सांगतो थांबतो. एके दिवशी उद्धव आले कुणाकडं?